आणि आम्ही एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत. दे मला तुला पण.
हॅलो, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. पहिल्यांदाच विमानाने प्रवास करायचा आहे, पहिल्यांदाच इंटरनॅशनल टूर करायचे, म्हणून जरा भीती वाटते, म्हणून व्लॉगची सुरुवात पण भीतीदायक झाली. पण आता आम्ही इथे पोहोचलो, बाकीची प्रोसेस होईल आणि आता आम्ही फ्लाय करणार आहोत फ्लाय विथ रंजितासोबत. तिचीच वाट बघतोय.
येस. हॅलो, हाय. आत्ता आम्ही इंटरनॅशनल एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत आणि खूप भारी वाटतंय. आणि खरं तर ही कोण आली आहे ॲक्च्युली?
ही कोण आली आहे तुमच्या सोबत?
अरे, ही
अरे दोनों तो हनीमून के लिए जा रहे थे, मैं भी आऊंगी.
<laughs> ए, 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 नाही नाही नाही, ये नाही.
बाबा पे हट.
ए, तू का आली होतीस इथे?
नाही नाही, मी पण येणार.
अरे यार, काय जबरदस्ती आहे यार या बाई.
हा, जबरदस्त आहे बघ, म्हणून आम्ही तुझी मॅचिंग करून आलोय.
मॅचिंग करून आलो.
अरे बाबा, मी एकदमच डिफरन्स आहे या दोघांचं मॅचिंग झालं.
जातोस मग तू मी
करून आलोय.
अरे बापरे, दोघांचं आहे वाटतं मला.
तू घरी जा, आम्हाला चालतील तुझे कपडे.
<laughs> नाही, खरं तर आम्हाला रंजिता का आली याचं कारण म्हणजे खरं तर ही जी ट्रिप आहे ही तिने इनिशिएट केलेली आहे. आणि thank you so much fly with Ranjita. तिने नवीन कंपनी चालू केलेली आहे आणि खूप साऱ्या लोकांना ती ऑलरेडी पाठवते आहे. आणि आम्हालाही तिला असं वाटलं की भावालाही थोडंसं काहीतरी मदत करावी, <laughs>
थोडी मदत करावी. येस,
एक वर्षानंतर.
कारण एक वर्षानंतर आम्ही चाललोय.
फायनली दोघंही जात नाहीये फिरायला, तर फायनली जरा आपणच इनिशिएटिव्ह घेऊया आणि पाठवूया दोघांना.
हा, आणि आणि ॲक्च्युली केळवण राहिलं होतं आपलं.
जा बाबा जा.
हो, तर मग म्हणून तिने हनीमून प्लॅन.
हा, केळवण राहिलं होता.
येस. आणि <laughs> येस, रंजिता तू काय सांगशील?
व्यवस्थित जा, काळजी घ्या, ठीक आहे. तुझी तर तू घेशील, हिची पण घे.
<laughs>
जातो आतापासून सुरुवात होईल.
येस, हे बघा,
बॅग भरपूर उचलत जा तिच्या जरा
बॅग
हे जरा माझं जरा हे दाखव, अंग दाखव.
व्यवस्थित.
हे बघा, हे
अंग दाखव.
हे असं आहे पूर्ण भरलेला.
ही व्यक्ती आहे.
या पण बॅग मीच कॅरी करणार आहे. ही फक्त आलेली आहे.
माझं काय काय आहे, माझ्याकडे ही फक्त एक बॅग आहे.
एकच बॅग आहे साधारण. चांगलं आहे.
माझ्याकडे काहीच नाही, कारण मी नाही जात आहे ना.
<laughs> पण रंजिता, आपण नंतर एकत्र जाऊ कधीतरी, मजा करू, धमाल करूया.
नक्की नक्की जाऊया एकत्र.
आणि सगळे
लेडी स्पेशल ट्रिप मध्ये तुला घेऊन जाईन आणि फॅमिली स्पेशल मध्ये तुला घेऊन जाईन.
<laughs>
पण ह्याला सोलो नाही घेऊन जाणार आहे.
सोलो नाही.
हा,
येस, चलो मग thank you so much. आणि
व्यवस्थित जा, काळजी घ्या आणि
आणि खूप सगळ्या गमती जमती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करा, सो that सगळी पूर्ण Thailand trip, shorts, videos, everything तुम्हाला सगळं इथे बघायला मिळेल.
येस
ते पाहायला मिळतील. आणि फ्लाय विथ रंजिताचं इंस्टाग्राम पेज आहे, ते देखील फॉलो करा. म्हणजे तिच्या काय काय व्हिडिओ बनवेल ना
येस, ते पण
हो हो हो,
त्याच्यावरती आपण, हा ते आपण मग टाकत राहू, दिसत राहतील.
दिसतील.
आणि जे नवीन आपले नवीन व्हिडिओज येत आहेत, सॉरी व्हिडिओज नाही, नवीन ट्रिप आपण अनाऊन्समेंट करत आहोत, सो त्या देखील तुम्हाला पाहायला मिळेल.
येस, चलो बाय.
बाय.
आणि क्षितिजा पहिल्यांदा ट्रॉली चालवत असताना प्रयत्न सुरू आहे तिचा बिचारीचा. माझी पण ट्रॉली चुकते आहे.
साधारण सिक्युरिटी गार्डने आम्हाला थांबवलेलं आहे आणि आम्ही थांबलेलो आहे.
पहिला पाडाव. आता इथे पासपोर्ट चेकिंग होणार आहे. मस्त वाटतंय, पहिल्यांदा आले मी आणि भीती पण वाटते थोडी की काय असणार आहे, कसं असणार आहे. सो बघूयात how it goes.
क्षितिजाच्या कोऱ्या पासपोर्टवर आता पहिल्यांदा स्टॅम्प लागणार आहे.
पहिला जो पासपोर्ट होता तो काढून 10 वर्षात एकदाही स्टॅम्प नाही लागला आणि आता हा काढल्या काढल्या मला वाटतं एक
त्याच्यावर काढल्या काढल्या लगेच. कसं वाटतं क्षितिजा पहिल्यांदा?
विदिन 10 दिवसाच्या आत, 10 पण नाही आधीच.
हा.
मस्त वाटतंय आता, जरा फ्रेश वाटतंय कारण सगळं झालंय प्रोसेस. आतमध्ये आलोय आम्ही आता इमिग्रेशन गेटच्या इथे. सो आता छान वाटतंय, एक्साइटमेंट आहे आणि सगळं झालेलं आहे.
येस
आता आम्हाला खूप सारं शूट करायचं रील्स वगैरे.
येस.
सो फ्लाईट सुटायला अजून अर्धा पाऊण तास आहे. पटकन खाऊन घेतो. सँडविच मागवलं आहे आणि पाणी. मला असं वाटतं हे सगळं शेवटचं तिथे खायला मिळणार आहे. I don't know आता तिथे काय असणार आहे. माझ्या आवडीचे पदार्थ मिळतील का, भारतीय पदार्थ मिळतील का? सो असं सगळं आहे. सो let's see आता काय काय असणार आहे पुढे, काय काय खायला मिळणार आहे. सो प्रथमेश आता माझ्यासाठी फिल्टर कॉफी घेऊन यायला गेलाय. कॉफी पिऊन फ्लाईट. सो प्रथमेश खायला घेऊन आलाय. जसं मी म्हणाले, इंडियन फूड कदाचित आता शेवटचं खातोय.
हो,
आपल्या चवीचं तिकडेही मिळेल मे बी, बट असं मिळेल की नाही माहिती. सो माझ्यासाठी आहे फिल्टर कॉफी आणि सँडविच आणि प्रथमेशसाठी आहे
सँडविच आणि लस्सी खातो आता आम्ही. वेगळ्या भाषेतली गाणी पण.
जस्ट आमचं खाऊन झालंय आणि इथली विमानं बघायला मिळाले की विमान कसं असतं, कुठून येतं, काय करतंय. आणि मी प्रथमेशला विचारलं सगळं झाल्यावर, सगळी प्रोसेस, आता विमान कुठे येणार आहे? तर ही इथे साधारण आपली गावी STसाठी कसं आपल्या ST अशा लाईनमध्ये उभ्या असतात, तसं साधारण काहीतरी इथे दृश्य दिसतंय. बघूया आपण आता उडताना कसं वाटतंय, की STतच बसल्यासारखं वाटतंय. काय वाटतंय प्रथमेश तुला? अरे काय,
एकटीच जात.
होई शपथ, आवडलं नाही वाटतं त्याला, राग आलाय. बसलो बाबा विमानात.
आता उडणार आहे विमान क्षितिजा, ते कधीही पडू शकतो माहिती आहे ना.
प्रथमेश झोपला.
या विंडोमधून अंधार दिसतोय थोडासा आणि मागच्या विंडोमधून उजेड दिसतोय.
समोर
सो आम्ही आता इथे पोहोचलोय आणि इकडे किती वाजले आता? 11:45 अराउंड.
हे वाजलेत, हा 11:45 झाले.
11:45, 1.5 तास इंडियाच्या पुढे आहे यांच्याकडे आहे. आणि आम्हाला प्रचंड भूक लागली आहे आणि इकडचे मोस्ट ऑफ the hotels बंद झाले.
हो,
सो काय करायचं आता?
आता बघू कुठेतरी व्हेजिटेरियन फूड शोधायचं आहे आम्हाला इथे फुकेटमध्ये. आता आमची ताई एक भेटली आहे आम्हाला, ती काय खूप इंग्लिशमध्ये आम्हाला कळत नाही आणि आमचं इंग्लिश तिला कळत नाही, but she is nice. So ती म्हणाली की आम्हाला अरेंज करते आणि नाहीतर मग पाणी पाण्यात बुडवून.
ती काहीतरी अरेंज करते, नाहीतर मग पार्लेची बिस्किट आणि पाणी आणि ठेपले आहेत, तर मग ते तसंच खावं लागेल.
येस, इथे खाणार आम्ही, काहीतरी मिळेल.
पण मिळेल मिळेल काहीतरी. आपल्या मुंबईसारखं नाही आहे ना, कधी पण उठून जा, मग हॉटेल्स ओपन असतात.
येस, इथेही असतील मला वाटतं, बघायला लागेल, शोधायला लागेल.
बघू. आल्या आल्या छान आमचं मस्त स्वागत झालंय.
येस, आम्ही वेगळ्याच गेटला थांबलो होतो <laughs> त्याच्यामुळे सगळ्या ज्या आमच्या टॅक्सीज होत्या त्या निघून गेल्या.
ओके, बघूया आता जेवणाचं काय.
येस, बघूया. Yes, bye guys.
स्वतः आम्ही इथल्या लोकल टॅक्सीमध्ये बसलो आहोत.
येस, आणि दादांचं नाव फी असं आहे.
फी आहे, ओके.
मी दिसतोय का?
नाही दिसत आहे, पण फी आहे.
फी आहे, आता दिसेल, आता दिसेल. दिसतोय, भयानक दिसतोय.
बापरे, भीतीदायक. <laughs>
येस, आणि आम्ही आता फुकेटच्या गोरेगावला आहोत.
असे गोरेगावसारखं दिसतंय. आता आम्हाला बहुतेक आज पार्लेजी बिस्किट आणि ठेपले खावे लागतील.
Straight I guess,
Prathamesh इथे map Guide करतोय.
straight I guess. हां
Hello, it's day one in Phuket.
हो, आज आम्हाला ओपन कार मिळालेली आहे ब्रेकफास्टसाठी फक्त.
येस, आता आम्ही ब्रेकफास्टला, Yes break.
आता ब्रेकफास्टला चाललोय. Yes,
hello, आता मी ब्रेकफास्टला चाललोय आणि बऱ्यापैकी वेळेत गेले. वा, इथे खूप छान दिसतंय व्हिज्युअल. रात्री आम्हाला काहीच कळत नव्हतं, पण आता खूप सुंदर वाटतं इथल्या सगळं बीचेस, वाईब्स, आणि आता वाटतंय ॲक्च्युली आपण आलोय फिरायला.
वाईब चांगली आहे. हो, येस,
मस्त आहे, खूपच ब्युटिफुल वाईब्स आहेत इथे.
आहे ना.
वाईब छान आहे, कमाल आहे. आता ॲक्च्युली फुकेटमध्ये आल्यासारखं.
हा ॲक्च्युली, आणि आता क्षितिजाला कळेल फूड खाल्ल्यावर की काय आहे.
ओके,
या
सो फुकेटमध्ये आल्या आल्या प्रथमेशचे फॅन भेटलेले आहेत ताजा खबरचे.
येस.
काल रात्री आम्हाला मराठी फॅन्स भेटले होते दगडूचे.
येस.
आणि आत्ता ताजा खबरचे फॅन आणि मला खूप भारी वाटतं, लोक मराठीमध्ये बोलतात, हिंदीत बोलतात. चला.
आता आपण नाश्ता करूया.
नाश्ता करूया, नाश्ता करूया, ते महत्त्वाचं आहे. भेटू नंतर. हॅलो, सो आत्ता आम्ही आलो फुकेट सिटी टूरला आणि इथे बिग बुद्धा या पॉईंटला आलो. बिग बुद्धा मागे, जो आम्ही तुम्हाला नंतर दाखवणार आहोत. पण इथून कमाल व्ह्यू दिसतो, पूर्ण सिटी दिसते, बीच दिसतात आणि it's literally outstanding. म्हणजे कदाचित आमचा कॅमेरा हे कॅप्चर नाही करू शकत आहे, पण रिअलमध्ये it's beautiful.
City पण व्ह्यू आहे.
सिटीचा व्ह्यू आहे आणि मस्त वाटते.
येस.
खूप ऊन नाही आहे.
हां, ॲक्च्युली आम्ही उतरल्या उतरल्या ऊन गेल्यामुळे आम्हाला अजून मजा येते. आणि ये क्षितिजा, इथे येऊ आपण. खूप भारी आहे. हा आहे बिग बुद्धा. खरं तर इथे जायची परमिशन नाही आहे, ते बंद केलेलं आहे. क्षितिजा, क्षितिजा बघा.
मस्त आहे खूप बिग बुद्धा आणि ते पाठीमागूनच दिसतोय, पण खूप छान असं प्रसन्न वाटते बघून. सध्या काहीतरी काम सुरू असल्यामुळे बंद आहे, पण ओव्हरऑल वाईब्स छान आहेत. ऊन कमी असल्यामुळे आम्ही जास्त एन्जॉय केलं.
ये.
हे काय आहे? टायगर पॉईंट आहे ना? आणि इथे खूप सारे असे टेडी टायगर्स आहेत. Wow, nice. आणि इथे म्हणे काहीतरी तिकीट्स काढावे लागतात, स्मॉल, मीडियम आणि लार्ज कसं असतं तसं त्यांचे वाघांचे वेगवेगळ्या साईजनुसार तिकीट्स असतात. आणि मग आपण आतमध्ये जायचं आणि मग त्यांच्यासोबत फोटो काढायचे किंवा ॲक्टिव्हिटीज वगैरे करायच्या.
असं काहीतरी आहे.
मी आलो इथे, टायगर थीम पार्क आहे, जे तुम्हाला मी बाहेरून दाखवलं. हा आमचा टायगर.
येस.
येस.
येस, आता बघेल टायगर कसा घाबरतो तिकडे जाऊन टायगर समोर.
ओके, सो छान हवा सुटले आणि
बिग टायगर.
बिग टायगर आहे, हेच आहे ते बिग, मीडियम.
आम्ही मीडियम डिसाईड केलाय, तेच आम्हाला सेफ वाटलं, पण नंतर आम्हाला कळलं की दात तर तसेच लागणार आहेत.
हो, आम्ही घाबरतो. <laughs> Big cat coffee.
हे स्मॉलेस्ट, हे स्मॉल आहे हो.
अशी कॅट स्मॉल आहे का ते? बी स्मॉल. अच्छा, हां, ओके. आता आम्हाला काही कळत नाही आहे, आम्ही जरा शोधतो.
शोधतो. हे बघा, वाघ आणि वाघीणसोबत.
ให้ไปกรงไหนก่อนคะ ให้ลูกค้าเดินมาที่ small ได้เลยค่ะประตู8ค่ะลักษณะลูกค้าเป็นยังไงคะ เสื้อยืดขาวค่ะ
हां,
कसं वाटतंय वाघांसोबत फिरून तुला?
मस्त वाटतंय. माझ्याच प्रजातीतले लोक भेटले शेवटी.
हो, ॲक्च्युली.
इथेच आहे वाटतं.
अरे हाय हाय.
एक फोटो काढून घे.
येस येस, काढेल. आणि आमचं ऑलमोस्ट टायगरला भेटून झालेलं आहे आणि टायगरला भेटून, वाघाला भेटून ही वाघीण
खुश झालेली आहे.
खुश झालेली आहे. आणि पहिला तर आम्हाला जो वाघ सापडला होता तो थोडासा रागावलेला होता असं वाटतंय मला.
रागावलेला होता खूप सारा. म्हणजे हो, दोन होते. एक झोपला होता ज्याच्यासोबत तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, आणि एक होता तो रागावलेला. सो आम्ही फोटो पण खूप असे
हां, आम्ही त्याला टचच नाही केला. येस.
आणि त्यानंतर इथे सुद्धा प्रथमेशचे खूप फॅन्स येत आहेत, फोटो काढतायत.
हो. येस.
सो आम्हाला छान वाटतं की कोणीतरी मराठीमध्ये बोलतो.
येस. आणि
प्रथमेश म्हणजे मला छान वाटतंय.
अन्मा फोटो काढा असं बिसं बोलतात.
Thank you, thank you.
<laughs> कापून खा.
टायगर पॉईंट फिरल्यानंतर आम्ही आलो आहोत इथे टेम्पलमध्ये. फटाके वगैरे वाजतायत, स्वागत कदाचित आमचं. आणि खूप मस्त आहे, स्पेशियस आहे. इथे वरती गौतम बुद्धांची एक छोटीशी मूर्ती आहे, ती बघायला आम्ही इथं जातोय. आणि इथे छान फोटोशूट करण्यासाठी पण बऱ्याच सारे वेगवेगळे पॉईंट्स आहेत आणि बऱ्यापैकी इथे पीसफुल वातावरण आहे. प्रथमेश?
खूप भारी वाटतंय, शांतता आहे आणि खूप इंडियन्स पण आलेले आहेत आणि खूप भारी आहे, मस्त वाटतं.
येस, प्रथमेशला प्रत्येक जागी त्याचे फॅन्स भेटतात.
हो, आणि खूप शांतता आहे ॲक्च्युली आणि खूप भारी वाटतंय. आता आम्ही तिथे जाणार आहोत.
टेम्पल पण खूप ब्युटिफुल आणि खूप जुनं टेम्पल आहे हे.
हां
सो छान इकडची स्थापत्यकला खरंच वेगळी आहे, मस्त आहे. सॉर्ट ऑफ श्रीलंकासारखं आहे ना?
हां, ॲक्च्युली ते म्हणाले पण होते ना श्रीलंकाचं काहीतरी आहे.
श्रीलंका, हां, श्रीलंका भूटानची जी मंदिरं असतात ना, साधारण तसं तिकडचं स्थापत्यकला आहे.
हो, तसं आहे. येस, आता जाऊन बघूया आपण.
येस, हे असं मंदिर आहे. आतमध्ये खूप सारे वेगवेगळे गौतम बुद्ध आहेत आणि मस्त ओव्हरऑल त्याचा ॲम्बियन्स आहे. छान शांत आणि खरंच खूप प्रसन्न वाटतंय. आता आम्ही वरती जातोय. स्वतः आम्ही आलो या मंदिराच्या टॉपला आणि इथून हा कमाल व्ह्यू दिसतोय.
Chaitaram temple.
Chaitaram temple. Okay, मी टेम्पलचं आधी नाव सांगितलं नव्हतं ना. ओके, सो हे खूप छान दिसतंय आणि मस्त वाईब्स आहेत. हे जे तुम्हाला दिसतंय ते काय आहे प्रथमेश?
आज आम्हाला भूक लागली आहे दुपारी, त्याच्यामुळे हे आमचं लंच आहे.
हे मला स्नॅक्स दिले, तशी बॉटल ठेवली आहे,
स्नॅक्स
दोन केकचे स्लाईस आहेत आणि हेच आमचं आज लंच आहे.
लंच आहे बहुतेक.
कदाचित आपल्याला weight loss journey at Thailand असा व्हिडिओ करावा लागेल. स्टे ट्यून गाईज, दोघांचं पण वेट कमी होऊ शकतं.
आपल्याला आणि येस अजून.
Regional language in Maharashtra.
खूप सुंदर प्लेस आहे फोटोशूटसाठी आणि शांतता पण आहे. आम्हाला वाटलं पाऊस येईल, पण तो गेला बिचारा. आणि बोगनवेलची खूप छान छान झाडं आहेत इथे.
तुम्ही बघून घ्या,
<laughs>
तुम्ही ते बघून घ्या. बोगनवेलची झाडं आहेत, मस्त झाड आहेत.
हॅलो, स्वतः आम्ही आहोत हनीबी फार्म इथे. इथे खूप साऱ्या मधमाशा गोळा करून एक बिगेस्ट मधमाशीचं पोळं बनवलं गेलं आहे आणि इथे सगळ्या ऑर्गॅनिक गोष्टी मिळतात. प्राईससुद्धा बऱ्यापैकी रिझनेबल आहे. आणि येस, आत्ता मी आतमध्ये जातो.
या.
सो हेच आहे ते. हॅलो, आता आम्ही आलो आहोत फुकेटचं ओल्ड टाऊन आहे तिथे आणि इथे शॉपिंग करायला मिळतं. इकडे खूप स्वस्त शॉपिंग असतं, म्हणजे बऱ्यापैकी अफोर्डेबल गोष्टी मिळतात. आज इथे रविवार आहे, म्हणजे हा व्लॉग कधी आम्ही पोस्ट करू I don't know, पण रविवारी इथे अत्यंत रिझनेबल दरात गोष्टी मिळतात. सो छान आहे, मस्त आहे. ओल्ड टाऊन कुणी बोलणार नाही, कारण इथलं इन्फ्रा खूप फ्रेश आणि मस्त आहे. आणि प्रथमेश, भूक लागल्यामुळे आम्ही दोघंही जरा हॉटेलच्या पण इक्वली शोधात आहोत, पण बघूया इथे काही छान छान मिळत आहे.
येस.
हे आहे इथलं शॉपिंग मार्केट. जसं आपलं बँड स्टँड, FS तसंच आहे. फार सुंदर आहे, कलरफुल आहे आणि इथे छान छान लाईक प्रॉपर मला असं वाटतं इकडचं रिजनल गोष्टी मिळतील. मग आहे, गॉगल्स आहेत, कॅप आहे.
ओल्ड मार्केट आहे.
येस, पण वस्तू नवीनच आहेत.
हां,
नावाला ते मार्केट ओल्ड आहे. थोडा व्हिडिओ बंद करून
शॉपिंग करेल.
याचा खिसा रिकामा करण्याची वेळ आली आहे. हीच ती वेळ शॉपिंगची.
येस.
सो आता काही वेळ मला असं वाटतं हे बंद करून प्रथमेश किती चांगला नवरा आहे हे प्रूव्ह करण्याची त्याची संधी आहे.
माझे पैसे. येस.
हे आहे मार्केट. खरंच खूप भारी वाटतंय. आणि इकडे मला असं अरे बापरे, सगळीकडे एकाच कलरचे कपडे आहेत. हा, अरे ए व्हाईट, मला वाटलं सॉरी कपडे आहे, मुलगी आहे ती.
नाईस, मस्त टॅटूज. हॅलो. प्रचंड फिरल्यानंतर आम्ही खरं तर दमलो आहे आणि दिवसभर उपाशी राहिल्यानंतर फायनली आम्हाला एक इंडियन इथे एक छान रेस्टॉरंट मिळालं आहे आणि इथलं मेन्यू कार्ड बघून आम्ही जरा खुश झालो.
हो, रेस्टॉरंट मिळालेलं आहे. आणि स्पेशली स्मेल आल्यानंतर इंडियन मसाल्यांचा एक वेगळीच मजा आली आणि खूप भारी वाटतं, एक नंबर.
चपाती. जेवल्यावर कळेल आता कशी चव आहे.
येस.
आत्ता मी जेवलो आहे अराऊंड 5:30-6ला आणि आत्ता आलो एका,
येस, इंडियन फूड मिळालं आम्हाला पाहिजे.
येस, सो आत्ता आम्ही एका मार्केटमध्ये आलो आहे. हे जे आहे इथे काही फ्रुट्स वगैरे घेतोय आणि मग हॉटेलमध्ये जाणार. Done for the day.